नमस्कार मित्रांनो, ही आदिवासी लोकांची झोपडी आहे सातपुड्यामधील पावरा समाज. तुम्ही पाहू शकतात झोपडी कशा प्रकारे आहे, व्यवस्था. ही आपली चूल, मीठ वगैरे, मसाल्याचे पदार्थ, नैसर्गिक जीवन आहे सर्व. ही मध्ये झोपडी एकदम नॅचरल पद्धतीने केलेली पाहू शकतात सर्व व्यवस्था. हा जुना पाण्याचा घड, त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे, फुलाची पाकळी काढलेली आहे. हा मसाल्याचा पदार्थ. अशा प्रकारे आपल्या या अंड्याचे खुराड कोंबडीसाठी, इथे अंडा देते गावरान कोंबडी. इथे एक पिलूवाली कोंबडी आहे. तीनच बच्चे आहेत मध्ये, हे मांजराने खाऊन घेतले. हे लहान बकरीचे पिल्लू, बकरी वगैरे सर्व नॅचरल आहे शेतीसाठी. हे बैलजोडी वगैरे, गाईचे खत, बकरीचे खत या बाजूला टाकलेलं आहे, पाहू शकतात आपण. चला मित्रांनो, आता आपण त्यांच्या भाजीपाला व्यवस्थाविषयी परसबाग आपण पाहणार आहोत. या बैलजोडीसाठी पाण्याची व्यवस्था, शेळी वगैरेसाठी इथे वांगे लावलेले आहेत त्यांनी. या सातपुड्यामधील आदिवासी समाज पावरा यांचे जीवन एकदम नॅचरल पद्धतीने आहे. वांगे, मिरची, सर्व वाल, हे वालाचे झाड आहे. अशा प्रकारे ही झोपडी केलेली आहे त्यांनी. चला मित्रांनो, हा झाला आपला आदिवासी पावरा समाजातील जीवनशैली संस्कृतीविषयी व्हिडिओ. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला लाईक करा.